हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. आणि आज बिरसा मुंडाजीची जयंती आहे, त्यांना पण नमन करतो आणि आपल्या दोन शब्दाला सुरुवात करतो. येत्या 20 तारखेला होणाऱ्या रामटेक विधानसभेच्या निवडणुकीसाठी त्याच्या प्रचारात आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित आपले रामटेक विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय काँग्रेस विचारधाराचे आणि विधानसभेमध्ये अनुभव असलेले उमेदवार अपक्ष म्हणून लढत आहेत राजेंद्रजी मुळक. त्याचप्रमाणे भंडारबोरी नगरधन सर्कलचे जिल्हा परिषद सदस्य दुधारामजी सवालाखे, आपल्या माजी सभापती व विद्यमान पंचायत समिती सदस्य कलाताई ठाकरे, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदचे माजी सभापती माजी नगराध्यक्ष कनान ते शंकरभाऊ चांदे, अभयजी रेड्डी, दिली आपले धनोरे साहेब आणि ग्रामपंचायतची पूर्ण मंडळी. मी आता सर्वांचं नाव घेऊ शकत नाही, करिता आपण मला माफ करावा. काही लोक मुळक साहेब, काही लोक मला मंचकावर पाहून आश्चर्यचकित झाले असतील, तर मी तुम्हाला सांगण्या इच्छितो की मनसरच्या विकासासाठी मनसरनं मला जे दिलं आहे माझ्या अवकातीपेक्षा जास्त या मनसरनं मला दिलेलं आहे. इथूनच मी मोठा झालो, इथूनच माझे मुलं चांगल्या चांगल्या पदावर गेले, शिकले. ह्या मनसरचं माझ्यावर ऋण आहे. मनसरच्या माणसासाठी आणि मनसरच्या विकासासाठी मी कधीही कोणत्याही पक्षाकडे, कोणत्याही माणसाकडे कधीही जाईल, त्याच्यामध्ये मी कधीही मागे पुढे पाहणार नाही. मी तुम्हाला उदाहरण सांगतो की हे समोरचे जे पोस्टर्स लागले आहे सर तुमचे, ह्या पोस्टरच्या मागील जागेवर आणि इकडे खुली असलेली ब्रिजच्या खाली असलेली जागा, त्यांच्या सौंदर्यीकरण करण्यासाठी मी एका व्यक्तीबरोबर चंद्रशेखर बावनकुळे साहेबांकडे गेलो. त्यांनी आश्वासन दिलं. त्यावेळेसही बावनकुळे साहेबांनी जे सोमदत्त शर्माजी आहेत त्यांना बोलले होते, सोम्या तुम्हाला.
हा जो व्यक्ती आहे ना म्हणे याची ऐक जो म्हणे आणि काम चालू कर म्हणे. 2 वर्ष झाले साहेब, या गावचा सरपंच माझा होता, आले माझ्या सरपंचाला नेलं, मेंबरही गेले, गावचे काही लोक गेले, पण आजही तिथं मला वाटते तुमच्या बोर्डासाठी ती जागा खाली ठेवली की काय. फार मोठा मुद्दा आहे सर. काय चुकलं डीएम रेड्डी साहेबाचं? काय चुकलं? ज्या माणसानं 20 वर्ष काही केलं नाही, जेवढा अनुभव माझा त्यांच्याबरोबर राहायचा आहे. आता तुटपुंजे जे शिवसैनिक आले ना, हे फक्त आणि फक्त आपल्या धंद्यासाठी. माझा अनुभव आहे, मी ओळखतो आशिष जयस्वाल साहेबांना. काय काय गुन्हा केला होता, काय गुन्हा केला होता डीएम रेड्डी साहेबांनी? 20 वर्ष काही नाही केलं. 5 वर्षामध्ये डीएम रेड्डी साहेबांनी साहेब 6.75 कोटीची नळ योजना, करोडो रुपयाचे हे रिप्रेशन सेंटर, मसनघाट सौंदर्यीकरण, कृष्ण मंदिरमध्ये यात्रूंसाठी निवारा, आणि पुढेही राहिले असते तर मला वाटते की मनसरच्या तलाव सौंदर्यीकरण त्यांची एक इच्छा होती. पण या आशिष जयस्वाल साहेबांनी षडयंत्र रचून त्यांच्या राजकीय बळी घेण्याचा प्रयत्न केला आणि हे सगळं काम आहे आजही अधुरे आहेत. साहेब, पाण्याची टंकी लागली, टोट्या लागल्या, पण मनसरला एकही बूंद पाणी मिळत नाही. आणि याची रोकथाम करणारे लोक हे नगरधन शिखर समितीमध्ये बसलेले आहेत. आणि तोच धर्मराव राठे जो मनसरच्या विरोधात बोलला का इकडे पाणी देणार नाही, देणार नाही, देणार नाही म्हणून, तोच व्यक्ती आशिष जयस्वाल साहेबांच्या निवडणुकीच्या निरीक्षक बनून इकडे येतो. ना आमच्या गावचे सरपंच, आमच्या गावच्या आमच्या पुतण्या वगैरे काही लाज वाटत नाही. जो व्यक्ती आपल्या मनसरच्या पाणी रोखतो, कसा भेटते मी पाहतो म्हणते, त्याच्या सोबत मीटिंग घेतात आशिष जयस्वाल साहेबाची. मी आशिष जयस्वाल साहेबांना म्हणतो की का म्हणून पैसे दिले नाही, तुला 5 वर्ष भेटले होते. रेड्डी साहेबाच्या जमान्यामध्ये हे सगळं मंजूर झालं होतं साहेब. आम्ही अधिकाऱ्याकडे बी गेलो होतो सर, पण अजूनपर्यंत नाही. आणि सर्वात मोठा मुद्दा इथला आहे की ward number 1, ward number 2, ward number 3, ward number 5 यामध्ये 2019 पासून घरकुल मिळत नाही आहे. 2019च्या पूर्वी घरकुल मिळत होते आणि काय झालं काय नाही की घरकुल एकदम बंद झाले.
2019 ते 2024 पर्यंत 400 तर 450 लाभार्थी घरकुलच्या लाभापासून वंचित झाले. आमदार साहेबांनी मिटिंग लावली ग्रामपंचायतमध्ये. इकडेच बाजूला सरपंच साहेबाचं दुकान आहे, त्यांनी ऐकून घ्यावं. मी त्याला अक्कल कधी कधी सांगत राहतो, मी तर एक सल्लागार आहे एक पक्षाच्या. आमदार साहेबांनी मिटिंग घेतली, म्हणे पट्टे बी आणून देतो म्हणे आणि घरकुलही देतो म्हणे. हा पूर्ण कार्यकाळ निपटून गेला, ना पट्टे ना घरकुल. 1,40,000चा जो लाभ घरकुलचा होता त्याच्यावर पांघरून घालण्यासाठी ते आता काही जिल्हा परिषद सदस्य आहे आमच्या पुतण्या एक, आमचा एक इकडचा काका आहे पुतण्या आणि सरपंच प्रचाराला जातात आणि म्हणतात 1,500 रुपये आहे क्या आपके खाते में, 1,500 रुपये आहे क्या आपके खाते में. एक बाई म्हणली तर म्हणे 1,500 दिया दिया बोले, घरकुल नहीं दे रहा उसका क्या. और आमदार साहब तो उससे ज्यादा, अरे आमदार साहब तो उससे ज्यादा. अरे ये तो 1,500 की बात थी, 1,500 देंगे लाड़की बहन को, और वर्षा उसगांवकर को कितने पैसे दिए? 15 लाख. वारे वाह, लाड़की बहन को 1500 और वर्षा उसगांवकर को, अरे चुनाव के लिए कितने जुमले चलेंगे, कितने जुमले चलेंगे. सर मागच्या 2019च्या निवडणुकीमध्ये जो काँग्रेसचा उमेदवार होता तो आशिष जयस्वालची प्रॉपर्टी पाहत होता, सिंगापूरले आहे का कुठं आहे काय आहे. आता आज तोच व्यक्ती त्याच्या माग माग फिरतो. कुठं गेला जमाना, काय झालं, कोणासाठी लढताय तुम्ही? आणि मी एक व्हिडिओ पाहिला होता, देवलापारचा एक व्हिडिओ पाहिला. त्या व्हिडिओ पाहता बरोबर मला शोएब अख्तरची आठवण आली. शोएब अख्तर बॉलर होता सर, अशा तिरछ्या नजरेनं पाहिला होता सचिन तेंडुलकरला, असा रागाने पाहिलं, दुसऱ्या चेंडूवर सचिन तेंडुलकरला 6 कव्हरवर. तर सचिन तेंडुलकरचा इतिहास, भारतरत्न आहे, त्याचा इतिहास पहिले वाचून घ्यावं, त्याचा रेकॉर्ड वाचून घ्यावा आणि त्याच्यानंतर टीका टिप्पणी करावं. हे तर अमित शहाच्या पोरासारखी गोष्ट झाली. त्याच्या पोराले चेंडू नाही समजत, त्याच्या पोराले बॅट नाही समजत, पण तो झाला BCCचा अध्यक्ष. तर मी म्हणतो तो व्हिडिओ व्हायरल झाला साहेब, तुम्ही अगर मंत्री झालात तर BCCI मध्ये त्याला काहीतरी पद देऊन देजा.
तर मी जास्त काही बोलत नाही. जे काही समस्या होत्या ते समस्या ठेवल्या आणि याच्यासाठी प्रयत्न करतो. जो मनसरसाठी झटेल त्याच्या मागे मी राहील, जो मनसरच्या विरोधात जाईल त्याच्या विरोधात राहील. मैं किसी के बाप को डरता नहीं. और धन्यवाद.